मंडळी नमस्कार. परीक्षेच्या निकालानंतर मुलांना आपल्या गावाला जायचे वेध लागतात. अशाच एका शाळकरी मुलाचे मनोगत या कवितेतून मांडले आहे. चला तर, शीर्षक आहे गावाला जायचं. मम्मी पप्पा सांगा ना, कधी जायचं गावाला? मम्मी पप्पा सांगा ना, कधी जायचं गावाला? चिंचा आणि गोड बोरं खायचे आहेत मला. चिंचा आणि गोड बोरं खायचे आहेत मला. नदीच्या खोल पाण्यात पोहायचं आहे मला. नदीच्या खोल पाण्यात पोहायचं आहे मला. कपिलेच्या वासराला पळवायचं आहे त्याला. कपिलेच्या वासराला पळवायचं आहे त्याला. सापशिडी आणि कॅरमचा आला आहे कंटाळा. सापशिडी आणि कॅरमचा आला आहे कंटाळा. मोठे पप्पा ऐका ना, बांधून द्या ना झोपाळा. मोठे पप्पा ऐका ना, बांधून द्या ना झोपाळा. लपाछपी चोर पोलीस खेळ झाला आता जुना. लपाछपी चोर पोलीस खेळ झाला आता जुना. गाडीवर दूर राऊंड मारायचा आहे पुन्हा. गाडीवर दूर राऊंड मारायचा आहे पुन्हा. सायकलीवर फिरून येऊ आपण आता जोरात. सायकलीवर फिरून येऊ आपण आता जोरात. गाण्याच्या भेंड्या लावून ती गाऊया सुरात. गाण्याच्या भेंड्या लावून ती गाऊया सुरात. कैऱ्याचे भारी लोणचे मोठी मम्मी बनवी छान. कैऱ्याचे भारी लोणचे मोठी मम्मी बनवी छान. खूप खेळून आल्यावर लशीवर भागवू तहान. खूप खेळून आल्यावर लशीवर भागवू तहान. अभ्यासाचे नाव नको, करूया मज्जा खास. अभ्यासाचे नाव नको, करूया मज्जा खास. पुढच्या वर्षी चालू असेल माझा दहावीचा क्लास. पुढच्या वर्षी चालू असेल माझा दहावीचा क्लास. सुट्टी संपून येताना डोळे येतात भरून. सुट्टी संपून येताना डोळे येतात भरून. आजीच्या पप्पीने हुंदका येतो दाटून. आजीच्या पप्पीने हुंदका येतो दाटून. हुंदका येतो दाटून. धन्यवाद.